मित्रांनो, चातुर्मासात या राशींचे नशीब उघडणार, कामात यश मिळणार, कमावणार खूप पैसा. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार देवशयनी एकादशी सोबतच चातुर्मास प्रारंभ होतो. या दरम्यान शास्त्रानुसार भगवान विष्णू तब्बल 4 महिने निद्रा घेतात. या काळात भगवान शिव या ब्रह्मांडाचा कार्यकाळ सांभाळतात. ज्योतिष अभ्यासानुसार देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीपासून पुढील 4 महिने शुभ कार्य आणि मांगलिक कार्य थांबवण्यात येतात. दरम्यान या काळात अनेक ग्रह एक राशीतून दुसऱ्या राशीत जातात, आपल्या स्थानात बदल करतात. ग्रहांच्या या गोचरमधून अनेक राजयोग जुळून येतात. या राजयोगांचा फायदा 12 राशींपैकी काही राशींना होतो. आता या कोणत्या राशी आहे की त्यांना या राजयोगाचा फायदा होणार आहे, कोणत्या आहेत त्या नशीबवान राशी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आजपासून म्हणजेच आषाढ महिन्यापासून शुक्ल पक्षातील एकादशीपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून काही राशी बदल होतात आणि त्यामुळे काही राशींना फायदा होतो, लाभ होतो. तर त्यातली जी पहिली राशी आहे ती आहे मिथुन राशी. चातुर्मासात मिथुन राशीच्या लोकांना प्रचंड लाभ मिळणार आहे. या काळात तुमच्यावर भगवान विष्णू सोबतच भगवान शिवाची शुभ कृपादृष्टी राहणार आहे. या 4 महिन्यांमध्ये तुमच्या आयुष्यात अनेक सुखद गोष्टी घडतील. आयुष्यात सुख समृद्धी नांदेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. हातात घेतलेली महत्त्वाचे कामे विना अडथळा पार पडतील. आयुष्यात प्रगती करण्याचा नवा मार्ग सापडेल. मिळकतीचे विविध मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा प्रचंड मजबूत होईल. करिअरमध्ये वेगाने प्रगती होईल. यानंतरची दुसरी राशी आहे जिचे नशीब बदलणार आहे ती राशी म्हणजे कुंभ राशी. चातुर्मासात कुंभ राशीच्या लोकांना प्रचंड लाभ मिळणार आहे. या काळात तुम्हाला भगवान विष्णू, भगवान शिवासोबत शनिदेवाचा शुभ आशीर्वाद लाभणार आहे. या काळात केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला मोठा फायदा होईल. गेल्या अनेक दिवसापासून कार्यक्षेत्रात सुरू असलेल्या समस्या या काळात दूर होतील. रोजगाराच्या शोधात असणाऱ्यांना चांगल्या पगाराची नोकरी मिळण्याचा योग आहे. तुमच्या विविध अडचणी दूर होतील. मनावरचा ताण दूर होऊन मानसिक स्वास्थ्य तुम्हाला मिळेल. व्यवसायात प्रचंड लाभ मिळेल. व्यवसाय तुमचा वाढेल. कमाईचे नवे मार्ग सापडतील. त्यामुळे धनसंपत्तीत तुमच्या वाढ होईल. यानंतरची जी राशी आहे जिचे नशीब बदलणार आहे ती आहे कन्या राशी.
मिथुन आणि कुंभ राशीप्रमाणेच कन्या राशीच्या लोकांना सुद्धा चातुर्मासात खूप लाभ होणार आहे. या काळात भगवान विष्णू आणि भगवान शिवच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल. विविध क्षेत्रातील लोकांना विविध लाभ झालेले दिसून येतील. अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. त्यातून मतभेद आणि मनभेद दूर होऊन नात्यात गोडवा निर्माण होईल. विविध मार्गाने अनपेक्षितपणे धनलाभ होईल. आर्थिक स्थिती सुधारेल. घरात सुखसुविधांमध्ये प्रचंड वाढ होईल. नोकरी बदलण्याचा विचार असणाऱ्यांना चांगल्या ठिकाणी नोकरीची ऑफर मिळेल. तर मित्रांनो, या तीन राशी आहेत ज्यांचे नशीब या चातुर्मासात बदलणार आहे आणि या तीन राशीच्या लोकांना प्रचंड लाभ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.